बड़े पैमाने पर कोविड-19 के मरीज पाए जाने पर 29 अप्रैल को आदेशित जिलाधीश नवाल के आदेश पर Achalpur तहसील की कुछ ग्राम पंचायतों को सुबह सील कर दिया गया है। Achalpur के तहसीलदार मदन जाधव के नेतृत्व में यह कार्रवाई की गई है। जानकारी के मुताबिक 29 अप्रैल को amravati जिलाधीश के आदेशानुसार Achalpur तहसील की कांडली, देवमाड़ी, गौरखेड़ा, नारायणपुर, सावली दातुरा, खान जामानगर अंतर्गत आरेगांव को सील करने के आदेश निर्गमित किए गए थे। आदेश के मुताबिक इन गांवों में बड़े पैमाने पर कोविड-19 के मरीज पाए गए हैं। इन गांवों में और भी मरीज बढ़ने और उनसे अन्य गांवों में इस जानलेवा संक्रमण का प्रादुर्भाव होने की संभावना के मद्देनजर सील किए जाने की कार्रवाई की गई है, जिससे अब इन क्षेत्रों के नागरिक अपने क्षेत्र से ना बाहर जा सकेंगे और ना ही बाहर के नागरिक इस क्षेत्र में आ सकेंगे। जिले भर के ग्रामीण क्षेत्रों में भी इस तरह की कार्रवाई किए जाने की जानकारी है।
माननीय जिल्हाधिकारी amravati यांच्या निर्देशानुसार Achalpur तालुक्यातील कांडली, देवमाळी, नारायणपूर, सावळी दतुरा, गौरखेडा कुंभी, रवीनगर या ग्रामीण भागामध्ये ते गाव संपूर्णतः सील करण्याची कारवाई करण्याबाबत माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी निर्देश दिलेले होते. या गावांमध्ये गेल्या काही 4 ते 5 दिवसांपासून मोठ्या प्रमाणावरती कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण आढळत होते आणि त्या पार्श्वभूमीवर हे संपूर्ण गाव आता कंटेनमेंट झोन म्हणून डिक्लेअर करण्यात आलेलं आहे आणि हे कंटेनमेंट झोन म्हणून डिक्लेअर झाल्यामुळे संपूर्ण गाव हे आता सीलबंद करण्यात आलेलं आहे आणि यामध्ये कोरोना साथीचा फैलाव रोखणे हा त्या पाठीमागचा मुख्य उद्देश आहे आणि त्या अनुषंगाने सदर गावातील कोणतीही व्यक्ती हे कोणत्याही कामानिमित्त बाहेर पडू नयेत आणि बाहेर इतर गावामध्ये असलेले कोणतेही व्यक्ती त्या गावामध्ये जाऊ नयेत यासाठी सर्व येणाऱ्या जाणाऱ्या मार्गांवरती बॅरिकेटिंग लावण्यात आलेले आहे, जेणेकरून त्या गावामध्ये असलेला जो कोरोना रुग्णांचा जो काही फैलाव होतोय तो आपल्याला त्याच ठिकाणी रोखता येईल. शिवाय त्या गावातील जे पॉझिटिव्ह रुग्ण असतील त्यांच्यापासून इतर जे लोक जे असतील ते पॉझिटिव्ह होण्याचा धोका आपल्याला कमी व्हावा यासाठी हे बॅरिकेटिंग किंवा हे सील करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर याच भागामध्ये जे काही अत्यावश्यक सेवेसाठी लागणारी सामुग्री असू शकते, उदाहरणार्थ किराणा माल असेल किंवा भाजीपाला असेल, यासाठी त्या त्या ग्रामपंचायत स्तरावरती कर्मचाऱ्यांची नियुक्ती केलेली आहे आणि त्या लोकांचे मोबाईल नंबर हे त्या भागातील सर्व नागरिकांना देण्यात आलेले आहेत, जेणेकरून कुणाच्याही घरामध्ये कोणत्याही पद्धतीची जर गरज पडत असेल तर त्यांनी त्या क्रमांकावरती फोन करावा, त्यांना ती गोष्ट, त्यांना ती वस्तू जी आहे ती त्यांना घरपोच पाठवली जाईल. त्याचबरोबर जे मेडिकल इमर्जन्सीसाठी असतील किंवा आरोग्य तपासणीसाठी किंवा आरोग्याची काळजी घेण्यासाठी काही लोकांना जर दवाखान्यासाठी बाहेर जायचं असेल त्यांना मात्र नोंदणी करून त्यांना बाहेर जाण्याची अनुमती देण्यात येईल. त्याचबरोबर या कंटेनमेंट करण्यात आलेल्या गावांमध्ये कोणत्याही स्वरूपाचा लोकांचा मेळावा हा होणार नाही, कोणत्याही प्रकारे कोणत्याही कारणासाठी लोक एकत्र येणार नाहीत, लग्न समारंभ कोणत्याही प्रकारे होणार नाहीत, याचीही दक्षता घेण्याच्या सूचना या संबंधित ग्रामपंचायत स्तरावरती असणाऱ्या आपत्ती व्यवस्थापन समितीला देण्यात आलेल्या आहेत.
जयकुमार घिया के साथ पंकज साबू, विदर्भ न्यूज, अचलपुर.